नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडते युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल सुद्धा वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन व्यवसाय हा खऱ्या अर्थानं प्रत्येक जणापर्यंत पोहोचलाय, परंतु प्रत्येक जण ह्या व्यवसायाला करत असताना एक सर्वात महत्त्वाची समस्या बाळगतो, ज्या समस्येचं नाव आहे मित्रांनो या ठिकाणी कोंबडीवरील आजार. परंतु मित्रांनो, कोंबडीवर जर व्यवस्थित लसीकरण केलं तर हे आजार आपण हद्दपार करू शकतो. सोबतच मित्रांनो, आपल्याला जर आजार आपल्या फार्मवरती येऊ द्यायचा नसेल तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्या कोंबड्यांसाठी एक मेडिकल किट असावी. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचंय की कोंबड्यांसाठी आवश्यक असणारी औषधं कोणती आणि ही औषधं आपल्याजवळ असायलाच हवी. जर ही औषधं व या औषधाची ही किट जर आपल्याकडे असेल तर शंभर टक्के तुमच्या फार्मचा मृत्यूदर हा जवळपास शून्य टक्क्यापर्यंत पोहोचतो. मग अशा वेळेस मित्रांनो, मेडिकल किटमध्ये कोणकोणत्या औषधांचा समावेश केला जातो, ही औषधं कोणती, यांची नावं काय व यांचा वापर कशा पद्धतीने करायचा असतो याबद्दल मित्रांनो तुम्हाला रीतसर माहिती दिली जाणार आहे. यामुळे व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमवायचा असेल तर या व्यवसायामधील सर्वात महत्त्वाची समस्या कोंबडीवरील आजार व त्यावरील उपचार या बाबतीत असणारा हा सर्वात महत्त्वाचा मेडिकल किटचा व्हिडिओ पाहावाच लागेल. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करू शकतात आणि लिंक शेअर करू शकतात. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला, कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सबस्क्राईब करायचं तर प्रत्येकाला माहिती, पण सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या कृपया डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळत राहील, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला जी अपडेटेड माहिती ती लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, आता पाहूयात मेडिकल किट ही भानगड काय व याचा वापर कसा करायचा. मित्रांनो, आता कसं आहे, आपल्याला कुक्कुटपालनातील आजार हा ओळखता येत नाही, मग अशा वेळेस आपल्याला अडचण निर्माण होतात. मग या परिस्थितीमध्ये कोंबडीवरील आजार हे प्रामुख्यानं पाच असतात. या पाच आजारांचा विचार केला तर ज्याच्यामध्ये नंबर एकला मानवोडी किंवा मर, नंबर दोनला देवी रोग, नंबर तीनला सी आर डी, नंबर चारला कोरायझा आणि नंबर पाचला डायरिया. या पाच रोगांचा प्रादुर्भाव हा कुक्कुटपालनात जास्त प्रमाणात होतो. यापैकी देवी रोग आणि मानमोडी रोग हे सर्वात घातक आजार व क्रमांक तीनचा सी आर डी या तिन्ही आजारांना व या पाचही आजारांना रोखायचा असेल तर ही मेडिकल किट डेव्हलप केली आहे.
जे माझे कुक्कुटपालक बांधव या मेडिकल किटचा वापर करतील व या मेडिकल किटमधील सर्व औषधे आपल्या सोबत ठेवतील त्यांना कसल्याही प्रकारची अडचण कधीही भासणार नाही. कसं होतं मित्रांनो, तहान लागल्यानंतर विहीर खोदणं ही सर्वात अडचणीची गोष्ट मानली जाते. त्यामुळे आपल्याला विहीर खोदायची, परंतु तहान लागण्या अगोदर म्हणजे रोग येण्या अगोदर आपल्याकडे मेडिकल किट असावी. आणि तुमच्या मते ही मेडिकल किट काय पाच हजार दहा हजार अशी एवढी महाग नाही मित्रांनो, साधारणतः हजार पंधराशे रुपयात ही मेडिकल किट तुम्ही तयार करू शकता, त्यामुळे काहीही अडचण नाही. तर मेडिकल किटची सुरुवात करत असताना याच्यामध्ये एकूण मित्रांनो आठ औषधांचा समावेश होतो. या आठ औषधांचा समावेश होत असताना यांचा वापर कशासाठी होतो तुम्हाला शॉर्टमध्ये समजावून सांगतो, डीपमध्ये व्हिडिओ तुम्हाला पुन्हा मी त्या ठिकाणी बनवून पाठवून देईल. तर बघा मित्रांनो, नंबर एक मित्रांनो या किटमधील सर्वात महत्त्वाचं औषध आहे मित्रांनो लासोटा. होय मित्रांनो, कुक्कुटपालनातील सर्वात घातक आजार मानमोडी किंवा मर या आजाराला आपल्या फार्मवर येऊ द्यायचं नसेल तर मित्रांनो लासोटा या वॅक्सिनचा म्हणजे लसीचा वापर केला जातो. ही लस दिल्यानंतर कोंबडीच्या शरीरामध्ये अशा अँटीबॉडीज तयार होतात की ज्यामुळे मानमोडी व मर या रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याच अंशी आपल्याला कमी करता येतो. लासोटाचा डोस हा साधारणतः शंभर पक्षी, दोनशे पक्षी, पाचशे पक्षी, हजार पक्षी असा त्या ठिकाणी मिळतो आणि हा डोस फार महागडा नसतो. साधारणतः शंभर ते दोनशे पक्ष्यांचा डोस हा अठ्याहत्तर ते ऐंशी रुपयाला मिळून जातो. आता या डोसचा वापर कसा करायचा याबद्दल मित्रांनो मी विस्तृत व्हिडिओ दुसरा बनवेल, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती देईल. पण एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या फार्मवरती लासोटा असायलाच हवा आणि हा लासोटा फ्रीजमध्ये ठेवावा लागतो मित्रांनो. आणि याला एक तर सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी वापरावं लागते आणि त्याच्यासोबत एक लिक्विड म्हणजे डायल्यूट येते आणि सोबत पावडर येते, त्या दोन्हीला मिक्स करून डोळ्यात एक थेंब टाकावा लागतो अथवा पाण्यामार्फतही तुम्हाला तो देता येतो, काहीही अडचण नाही. नंबर दोनचं औषध मित्रांनो गंबोरा. गंबोरा हे औषध मित्रांनो कुक्कुटपालनातील सर्वात घातक आजार जो आहे त्यापैकी एक म्हणजे देवी रोग, ज्याला फाऊल फॉक्स म्हणतो. देवी रोग हा मित्रांनो व्हायरल इन्फेक्शन होणारा आजार आहे. या रोगाला आपल्याला येण्यापासून रोखायचं असेल तर मित्रांनो या ठिकाणी गंबोराचं वॅक्सिनेशन केले जाते. गंबोराचा सातत्यानं वापर केल्यानंतर आपल्या फार्मवरती देवी रोगाची जी असणारी समस्या आहे ती नव्याण्णव टक्के दूर होते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्यापाशी गंबोरा असणं गरजेचं आहे आणि गंबोराचा वापर सातत्यानं केला पाहिजे. त्यामुळे या लसीचा आपल्या फार्मवरती वापर करणं अत्यंत बंधनकारक आहे. गंबोरा ही लस असल्या कारणास्तव हिला आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवावं लागते व सकाळी आणि संध्याकाळी कोणत्याही दोन टाइमला थंड वातावरणात याचा वापर करावा लागतो. गंबोराचा वापर लासोटासारखाच डोळ्यातून एक थेंब अथवा मित्रांनो तुम्ही पाण्यामार्फत देऊ शकता, पण थंड वातावरणातच याचे असणारे बॅक्टेरिया ते जिवंत राहू शकतात. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी याचा वापर दिवसाला दुपारी कधीही करायचा नसतो.
त्यानंतर मित्रांनो नंबर तीनचं औषध आहे, या ठिकाणी लक्षात घ्या. जो घातक आजारांचा विचार करतो त्याच्यामध्ये क्रॉनिक रिस्पिरेटरी डिसीज म्हणजे मित्रांनो C R D. C R D आजार कधी कुठे कसा येईल सांगता येत नाही. अशा वेळेस आपण औषधं विचारात बसतो, परंतु मित्रांनो मी तुम्हाला तीन औषधांची नावं सांगणार आहे, त्यापैकी कोणतंही एक औषध आपल्या फार्मवरती असलं की या रोगापासून शंभर टक्के आपली सुटका होते. मित्रांनो क्रॉनिक रेस्पिरेटरी डिसीजमध्ये साधारणतः कोंबडीची जी विष्ठा ती पांढरी असते व कोंबडीला श्वास घ्यायला अडचण जाते, सर्दी झाल्यासारखे वाटते व म-, वर मान करून कोंबडी श्वास घेते. अशा वेळेस आपल्याकडे टायलोसिन किंवा एन्ड्राफ्लॉक्सिसिन किंवा टायलोटाइन या तिन्हीपैकी कोणतंही एक औषध असायला हवं. जर हे एक औषध निश्चितपणे आपल्याकडे असेल तर तुम्हाला घाबरण्याची काही आवश्यकता नाही. थोडी जरी पांढरी टॉयलेट दिसली की लगेचच आपण आपल्या कोंबड्यांना एक नंबरला टायलोसिन नाही मिळालं तर एन्ड्राफ्लॉक्सिसिन नाही मिळालं तर टायलोटाइन या तिन्हीपैकी कोणत्याही एक डोसचा वापर केला तर शंभर टक्के आपल्या फार्मवरून सी आर डी रोग हा जास्त त्रास न देता निघून जाईल. त्यानंतर मित्रांनो नंबर चारचं औषध, याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल की चौथ्या नंबरचा विचार करत असताना कोंबड्यावरती साधारणतः डायरिया हा आजार येतो. हा आजार प्रामुख्याने ओळखू येत नाही, जास्त वाटत नाही, परंतु अचानक आपल्या कोंबडीची जी टॉयलेट आहे ती नॉर्मलपेक्षा पातळ व्हायला लागली तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या कोंबडीच्या चयापचयाच्या क्रियेमध्ये अडचण निर्माण झाली आहे असा त्याचा अर्थ होतो. यामुळे मित्रांनो या अडचणीला रोखण्यासाठी आपल्याला या डायरियाला रोखण्यासाठी, डायरिया म्हणजे हगवणीला रोखण्यासाठी मित्रांनो ओ आर एसचा वापर करावा लागतो. ओ आर एसचा वापर करणं फार सोपं असते, याचा वापर पाण्यामार्फत केला जातो आणि ओ आर एसची पुडी त्यामुळे आपल्यापाशी असणं अत्यंत बंधनकारक आहे. साधारणतः वीस तीस रुपयाला ही पुडी मिळून जाते. याच्यामध्ये झिंकचं प्रमाण असते ज्यामुळे कोंबडीच्या चयापचयाच्या क्रियेमध्ये मदत होते व हे एक्स्ट्रा जाणारी जी लॅट्रिन किंवा टॉयलेट आहे मित्रांनो ती पातळ न होता व्यवस्थित नॉर्मल व्हायला लागते. त्यानंतर मित्रांनो क्रमांक पाचचं औषधाचा विचार केला तर मित्रांनो यामध्ये आपण ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकला त्या ठिकाणी समजून घेऊ शकतो. मित्रांनो कुक्कुटपालनातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपली कोंबडी व तिच्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तिचं इंजिन म्हणजे मित्रांनो लिव्हर. लिव्हरचा जर विचार केला तर मित्रांनो कोंबडीच्या लिव्हरला आपण इंजिन संबोध संबोधतो, म्हणजे लिव्हरवर आपल्याला लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं आहे. जर कोंबडीचं लिव्हर खराब झालं तर मित्रांनो ती कोंबडी शंभर टक्के आपल्या हाती लागत नाही, एक्सपायर होते. पण आता कोंबडीचं लिव्हर मजबूत ठेवणं हा सर्वात सोपा आणि महत्त्वाचा उपाय. लिव्हर खराब झाल्यानंतर दुरुस्ती करणं कठीण जाते, त्यामुळे लिव्हरला आपण आधीपासूनच मजबूत ठेवायचं. म्हणून आपल्या फार्मवरती ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वावर असणं अत्यंत गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचं इतर लिव्हर टॉनिक कितीही स्वस्त अथवा महाग मिळो त्याचा वापर करायचा नाही. साधारणतः आपल्याला ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचाच वापर करायचा आहे, म्हणून आपल्या फार्मवरती ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक आणून ठेवा. सातत्यानं पंधरा दिवसातून कंटिन्युअस तीन दिवस सकाळच्या वेळी एक लिटर शुद्ध पाण्यात दोन M L Broton liver tonic दिलं तर मित्रांनो आपल्या सर्व चिंता शंभर टक्के दूर होतात, काहीही अडचण नाही.
त्यानंतर नंबर सहाचा औषध मित्रांनो लेक्झिन पावडर, गरिबाचं ब्रह्मास्त्र म्हणून ओळखलं जातं. लेक्झिन पावडरचा वापर करणं फार सोपं असते. एक लिटर शुद्ध पाण्यामध्ये एक ग्रामपर्यंत लेक्झिन पावडर घेऊन द्यायचं असते. याचा वापर दिवसातून दोन दिवस व सतत तीन दिवसांनी केल्यानंतर कोणताही तीव्र आजार आपल्याला त्याची तीव्रता कमी करता येते, रोखता येतो व आजार आल्यानंतर आणि आजार येण्या अगोदर याचा सर्वोत्तम उपाय होत असतो. लेक्झिन पावडरची किंमतही महाग नसते, त्यामुळे पाच पन्नास रुपयाला येणार लेक्झिन पावडर वीस ग्रॅम येते. त्याचा आपल्या मेडिकल किटमध्ये समावेश करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं तर क्रमांक सातचा विचार केला तर याच्यामध्ये साधारणतः मित्रांनो या ठिकाणी आपण वायमेरॉल या मल्टीव्हिटॅमिनचा वापर करतो. मित्रांनो मल्टीव्हिटॅमिन असणारं हे जे वायमेरॉल आहे याचा वापर करत असताना आपल्याला साधारणतः एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की व्हायमेरॉल हे एवढं महत्त्वाचं आहे मल्टीव्हिटॅमिन की ज्याचा वापर केल्यानंतर आपल्या सर्व अडचणी शंभर टक्के दूर होतात. शिवाय मित्रांनो व्हायमेरॉल हे मल्टीव्हिटॅमिन कोंबडीमध्ये vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin D, vitamin K व इतर असणाऱ्या जीवनसत्व मिनरल्स यांची संपूर्ण भरपाई करतो. म्हणून सातत्यानं वायमेरॉलचा वापर केला किंवा व्हिमरॉलचा वापर केला तर आपल्या संकटात त्या ठिकाणी कमी येते व अडचणी शंभर टक्के येण्या अगोदरच दूर होतात. यामुळे मित्रांनो व्हायमेरॉल हे आपल्याकडे मल्टीव्हिटॅमिन लिक्विड स्वरूपात आहे का तपासून पहा. मल्टीव्हिटॅमिन इतर कंपन्याचं अन्न अत्यंत चुकीचं आहे, कारण याचा रिझल्ट चांगला आहे. त्यामुळे व्हायमेरॉल हेच किंवा विमरॉल हेच मल्टीव्हिटॅमिन आणून घ्या, ज्यामुळे तुम्हाला शंभर टक्के होत राहील फायदा. त्यानंतर मित्रांनो शेवटचं म्हणजे आठवं मित्रांनो, तर या ठिकाणी आठव्या मेडिकल किटमधले आठव्या औषधाचं नाव आहे मित्रांनो या ठिकाणी ओस्ट्रावेट. मित्रांनो ओस्ट्रावेट हे कॅल्शियम कम्प्लिटेड असणारं एक त्या ठिकाणी असणारं लिक्विड आहे. याचा वापर करणं बंधनकारक आहे, कारण कोंबडीच्या शरीरामध्ये बहुधा आजार हे कॅल्शियमच्या कमतरतेमुळे किंवा इतर घटकामुळे होते. ओस्ट्रावेट दोन प्रकारे काम करते. ओस्ट्रावेट कोंबडीला तंदुरुस्त ठेवते व आजार आल्यानंतर आजाराला बरं करण्यासाठी खूप मदत करते. शिवाय ऑस्ट्रावेट दिल्यानंतर कोंबडीच्या अंडे उत्पादनात व वजनात सुद्धा वाढ होते. त्यामुळे सातत्यानं ऑस्ट्रावेटचा वापर करणं बंधनकारक आहे. साधारणतः बघायला गेलो तर या सर्व औषधांची नावं आपण ऐकलेली असतील, परंतु मित्रांनो या औषधाची किट जर आपल्यापाशी असेल तर आपल्या सर्व अडचणी शंभर टक्के दूर होतात. आणि कुक्कुटपालनात येणाऱ्या आजारांचा विचार केला तर मित्रांनो फार अवघड नाही ओळखणं आणि त्याच्यावर इलाज करणं. पण माझं एवढंच म्हणणं आहे की रोग आल्यानंतर धावपळ करण्यापेक्षा रोग येऊच नये म्हणून केलेली धावपळ खऱ्या अर्थानं कुक्कुटपालनाला यशस्वी बनवू शकते. त्यामुळे मित्रांनो विचार करायला गेलं तर या आठ औषधांची मेडिकल किट तुमच्याकडे तयार करावं. त्यासोबत आर्टोबिस्टेटन इंट्रामास इंजेक्शन ऋतू बदलत असताना दर चार महिन्याला देऊन घ्या, ज्यामुळे तुमच्या फार्मवर रोग येण्यापासून शंभर टक्के आपण रोखू शकता. शिवाय आपण एकच म्हणू शकतो की रोगाच्या इलाजापेक्षा प्रतिबंध हा सर्वात महत्त्वाचा असतो.
या औषधांचे नावं तुम्हाला फक्त एका ओळीमध्ये पुन्हा एकदा सांगतो. नंबर एक लासोटा लस लसीकरण म्हणजे लासोटा वॅक्सिन, नंबर दोन गंबोरा वॅक्सिन, नंबर तीन ब्रोटॉन लिव्हर टॉनिक, नंबर चार लेक्झिन पावडर, नंबर पाच ओ आर एसचा असणारा त्या ठिकाणी झिंक रिलेटेड पुडा. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नंबर सहा सी आर डीसाठी आवश्यक असणारे टायलोसिन किंवा इंड्राफ्लॉक्झिन किंवा टायलोटाइन या तिन्हीपैकी एका औषधाचा वापर. सातवं ओस्ट्रावेट मित्रांनो आणि आठवं व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन. या आठही औषधांची एक किट तयार करून ठेवली व त्यासोबत ऋतू बदलत असताना आर्टोबिस्टेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर केला की तुमच्या सर्व अडचणी दूर झाल्या म्हणून समजून घ्या. तर मित्रांनो तुम्ही ही मीट मेडिकल किट डेव्हलप केली तर मला कमेंट्समध्ये लिहून कळवा, तुमच्याकडे सध्या मेडिकल किट आहे अथवा नाही हे सुद्धा मला कळवा. पण जर खऱ्या अर्थाने या कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर ही मेडिकल किट डेव्हलप केलीच पाहिजे. आणि ज्यांनी नाही केली त्यांना कृपया हात जोडून विनंती करतो की प्रत्येकाला समजावून सांगा, रोगापेक्षा त्या ठिकाणी रोग येऊच नये म्हणून घेतलेली काळजी सर्वोत्तम असते. तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी बेस्ट ऑफ लक. तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमवा, पण या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. मित्रांनो या व्हिडिओबद्दल आपलं काही मत, अडचणी असतील किंवा मेडिकल किटबद्दल काही विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला व कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळत राहील. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.